जायखेडा पोलिसांची धडक कारवाई, आरोपीसह 4,40,000 रुपये किमतीचा माल कारवाईत हस्तगत. जिल्ह्यात सर्वत्र पोलिसांच्या धडक कारवाईचे सत्र सुरू असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधिकारी संधू, विभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई धडक मोहीम सुरू आहे. कारवाईत सुझलान कंपनीच्या कॉपर वायरसह कार असे 4,40,000 रुपये किमतीचा माल हस्तगत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजता पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस शिपाई अरुण वनसे, पोलीस शिपाई राकेश काळे हे रात्रीची गस्त करून परत येत असताना ताहराबाद पिंपळनेर रोडवर राजस्थान हॉटेलजवळ भरधाव वेगाने स्विफ्ट कार जात असताना दिसली. सदर गाडीचे काच काळ्या रंगाचे असल्याने संशय बळकावला, म्हणून पाठलाग करत असताना ताहराबाद मोसम नदी पुलावर गाडी थांबवून पाहणी केली असता गाडीत कॉपर वायरचे बंडल दिसून आले. सदर कॉपर वायरची चौकशी केली असता वाहन चालकाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने गाडीसह वाहन चालकास ताब्यात घेतले असून राकेश काळे यांनी घटनेसंदर्भात जायखेडा पोलिसात गुन्हा नोंदवला आहे. याविषयी अधिकची चौकशी केली असता असे समजले की निजामपूर पोलिसात सदर घटनेची गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जायखेडा सागर काळे करीत आहेत. या कारवाईत सुझलान कंपनीचे 480 किलो कॉपर वायर किंमत 2,40,000 तर कार 2 लाख रुपये असा 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपी नईम बेग लियाकत बेग, वय 30 वर्ष, राहणार निजामपूर, कॉपर वायर स्विफ्ट गाडी क्रमांक MH 43 AF 2650 Nizampur पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक सोमाशे व कर्मचारी यांच्या ताब्यात दिले. सदर कारवाई जायखेडा पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस शिपाई अरुण वनसे, पोलीस शिपाई राकेश काळे, पोलीस शिपाई RN Shere, police Naik Kshirsagar, police शिपाई सागर जगताप, पोलीस शिपाई सागर शेवाळे यांनी केली. पुढील तपास निजामपूर पोलीस उपनिरीक्षक सोमाशे करीत आहेत.
24x7 News रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.